कामगार विभागातर्फे चंद्रपूर जिल्ह्यात सध्या इमारत बांधकाम कामगारांना सुरक्षा साहित्याचे वाटप केले जात आहे. चंद्रपुरात हे वाटप सुरू असून याला कामगारांची मोठी गर्दी उसळली आहे. मागील वर्षी अशाच एका वाटप कार्यक्रमात गर्दी उसळल्याने चेंगराचेंगरी झाली होती. ते लक्षात घेता यावेळी दोन दोन तालुक्यातील लाभार्थी बोलावून साहित्याचे वाटप करण्याचे नियोजन आहे. स्थानिक औद्योगिक वसाहतीत सध्या या साहित्याचे वाटप सुरू असून मोठी झुंबड उडाली आहे. मात्र या कामगारांची नीट व्यवस्था केली गेली नाही, असा कामगारांचा आरोप आहे. सावली मिळेल तिथे हे कामगार उभे आहेत. यात महिलांचे प्रमाण निम्मे आहे, हे विशेष.
नमस्कार, मी खेमराज बोलवे. माझ्याकडे हे आपलं वाटप आलेलं आहे गव्हर्नमेंट राज्य सरकारकडून. तर इमारत बांधकाम कामगार कामगार या मंडळाचे वाटप आहे. तर आम्ही काही दिवस सर्व लोकांना दिवसा मार्फत वाटप ठेवलं आहे. जसं सोमवारला भद्रावती आणि सावली आहे, मंगळवारला वरोरा आणि सिंदेवाही लोकांना बोलवलं आहे आणि बुधवार मूल आणि चिमूर, तसंच गुरुवारला चंद्रपूर आणि जिवती. आज गुरुवार दिनांक आहे, चंद्रपूर आणि जिवतीच्याच लोकांना आम्ही घेणार आहोत. ते एवढ्या प्रमाणात लोकांनी आज आम्ही आमचा कॅपॅसिटी आज 3 ते 4 हजार लोक पर डे या या हिशोबाचा आहे. आणि शुक्रवारला बल्लारपूर आणि गोंडपिपरी तालुक्यातील लोकांना घेणार आहोत आणि शनिवारी पोंभुर्णा आणि ब्रह्मपुरी आणि रविवारी नागभीड, कोरपणा, राजुरा. कारण की ह्या तालुक्यामध्ये सर्वात कमी लोक असल्यामुळे आपण त्या तालुक्या एका दिवशी तीन तालुक्याला घेतलेलं आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की सर्व कामगारांना, गरीब वर्गांना की आपल्या तालुक्याच्या दिवशी आपण यावे आणि त्या दिवशी आम्ही त्यांना खाली पाठवणार नाही.